Acharya ninety F M, ninety F M.
किती सहज जीव उधळला राजांनी या मातीसाठी. मात्र त्यांनी सांडलेलं रक्त आमच्या भाळी मळवट बनून राहील हे आम्ही कदापि विसरणार नाही. जानकी, आपण म्हणता तेच खरं. तुळापूरच्या माळावर त्या औरंग्यानं शंभूराजांच्या देहाचे लचके तोडले असतील, पण स्वराज्याच्या मातीतून शंभू वेगळा करणं त्याच्या बापालाही जमणार नाही.
वहिनी साहेब केलाय, चहू बाजूनी फास आवळला जातोय, काहीतरी करावं लागेल.
हो, तुम्हाला रायगड सोडावा लागेल रामराजे.
वहिनी साहेब, रायगड सोडायचा म्हणजे?
लाख मेली तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आपण लाखांचे पोशिंदे आहात.
अक्कासाहेब, पण आज या जुल्फिकाराशी एक हाती झुंज देणं कठीण वाटतंय.
तेच म्हणतोय आम्ही, एक हाती झुंज देणं कठीण, म्हणूनच आम्ही इकडे थांबू. आपण निघा. त्याच्या कानाखाली दिलेली सणसणीत चपराक होती. आपण पळून जात नाही आहात. रयतेच्या रखवालीसाठी रयतेमध्ये उतरताय. मग रयतेची घरदारं जळत असता मराठ्यांचा छत्रपती रायगडाचे दरवाजे बंद करून बसला असा आक्षेप आपल्या भाळी येऊ नये. आपण निघा. त्या जुल्फिकाराला आम्ही आमच्या तलवारीच्या टोकावर धरू.
अक्कासाहेब, पण आपण इथे पुन्हा
आता कसलाही पण नाही तारा. वीर बाबू हंबीरराव मोहितेंच्या कन्या आपण. आपली ही तलवार रणखिंदळ मारते. मात्र जीवास जपा, बेभान होऊ नका.
बेभान आपण होताय अक्कासाहेब. आपणही आमच्या सोबत आपल्या जीवाची राखण केली असती.
ते होणं शक्य नाही तारा. आपण आमच्या जीवाची आस धरू नये. आमच्या समर्पणावर स्वराज्याचा वेलू गगनाला भिडणार असेल तर तेच आमच्या जीवाचं सार्थक.
हे कळलं म्हणून इकडंच तेवढं मारली.
पर भला दांडगा पराक्रम करून आला सा. नाही म्हणजे त्या औरंग्याच्या छावणीचं सोन्याचं कळसच का करून आणलं तुम्ही?
त्यात पराक्रम कसला, निस्ता कळसच गावलाय. तो औरंग्या नमाज पडाय बसला होता म्हणून वाचला, नाहीतर त्याचं मानकुटच उतरवणार होतो.
उतरवायचंच आहे, त्याशिवाय मराठ्यांच्या तलवारीची तहान नाही भागायची.
तीच तहान खदखदते आमच्या काळजात. आमच्या शंभू राजांच्या नरडीला नख लावणारा तो नराधम अजून जिता कसा? या विचारानं या विचारानं रात्रंदिवस कुडतरतंय आमचं काळीज. म्हणून धनाजीराव, ती तहान थोडी तरी शांत व्हावी म्हणून औरंगजेबाच्या छावणीतून तो कळस घेऊन निघालो, तो थेट रायगड गाठला. तर तिथं तिथं तो जुल्फिकार खान येडा घालून बसला होता ना, हो. कुठंच कमी पडणार नाही.
होय, हो.
तो विश्वास आहेच आम्हाला. आज कदाचित संकटाची काळरात्र असेल भोवताली, पण म्हणून उद्याचा सूर्योदय मुकणार नाही. तोवर आपण फक्त हे आभाळ पेलून धरायचं. हा औरंगजेब नक्कीच गुडघे टेकेल.
अगदी आमचं स्वराज्य गिळणं सोपं नाही हे वरा त्याला कळून चुकलंय. पण म्हणून आपल्याला बेसावध राहून चालणार नाही.
आम्ही बेसावध कुठे राज?
आमचा होरा आपल्या लक्षात येत नाहीये संताजी. आभाळ हाताशी आलं की मातीचा विसर पडतो आणि मग आपलाच अहंभाव आपल्या मनावर आरूढ होतो, तो आपल्याला भरकटत नाही. या
राजाचा छत्रपती राजाराम राजा इकडे येत असती, इकडूनच जिंजीला जाती बघा ते.
अगो तो राजाराम इकडे कशाला येते म्हणतो मी. त्याने जावं की हो तळ कोकणातून, गोमंत गोकर्णाकडून जवळ असतं की हो जिंजी.
असं नाही ती म्हणना, ते औरंगजेबचं गिधाड मागावर त्यांच्या, म्हणून सरळ सोड दक्षिणचा रस्ता धरला नाही बघा त्यांनी. ते पन्हाळ्यापासनं पूर्वेला गेलं, नरसिंहवाडीला कृष्णा ओलांडून कर्नाटकी घुसलं बघा. आणि आता तिकडून फिरून पल्ला गाठती म्हणजे आपल्याच राज्यात येणार.
म्हणजे तो राजा राम पदरात इसतू घेऊन येणार इथं. फार वाताहत केली जी दिल्ली पतीनी मराठ्यांची. आय नाय राहायला त्यांच्याकडं.
लड़ने का मिजाज अभी भी सख्त है। येसुबाई, हम तो समझे थे कि शौहर के गम में आप कभी मायूस होकर मुंह छुपा के बैठी होंगी, मगर आप तो।
तोंड फिरणारी अवलाद तुमच्यासारख्या बाजार मुंडग्यांची. मरणाला मिठी मारतानाही मान ताठच असते आमची.
Acharya ninety F M, ninety F M.